बाबासाहेब आंबेडकरांचा. आमचा लढा कशासाठी? आमचा लढा कशासाठी? शासनान दखल, शासनान दखल. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. बाबासाहेबांची कमान, बाबासाहेबांची कमान. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? जय शिवराय, जय भीम, जय संविधान. मी वैभव बबन कांबळे, वाघापूर, तालुका भुदरगड, जिल्हा Kolhapur. आमच्या ग्रामसभेमध्ये 26 जानेवारी 2004 साली, त्यानंतर पुन्हा 2013, 2015, 2025 मध्ये ग्रामसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची स्वागत कमान क्रीडांगणास उभे करण्यासंदर्भात ग्रामसभेला ठराव झालेले आहेत. महसूलमध्ये तशा पद्धतीच्या 3 गुंठे स्मशानभूमी आणि 9 गुंठे महार तलाव अशा पद्धतीच्या नोंदी असून आम्ही त्या ठिकाणी कमान उभा करण्यासंदर्भात वारंवार ग्रामपंचायत प्रशासनाकडे गेल्या 24 वर्षापासून सातत्यानं मागणी करत आहोत. पण मे महिन्यापासून अन्य महापुरुषांचे नाव पुढे करून त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध करण्याचे काम स्थानिक प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. आणि या बाबासाहेब आंबेडकरांच्या मागणी आम्ही केल्यामुळे आमच्या समाजावर जाहीररित्या बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. आणि आमची मागणी आम्ही सातत्याने गेली 6-7 महिने जिल्हा प्रशासनाकडे न्याय मागतोय, पण प्रशासनाने आम्हाला त्या नावासाठी कोणत्याही संदर्भात आदेश किंवा दिलेला नाही. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी आम्ही वाघापूर पासून नागपूर हिवाळी अधिवेशन स्थळी पायी लॉंग मार्च 9 तारखेपासून काढत आहोत. पण अधिवेशनाचा कालावधी कमी असल्यामुळे आम्ही 20 लोकांचे शिष्टमंडळ घेऊन अधिवेशन स्थळी आमच्या न्याय मागणीसाठी इथं आलेलो आहोत. तर शासनानं आमची दखल घेऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान उभे करण्यासंदर्भात तात्काळ आम्हाला आदेश द्यावा, अन्यथा आमचा जो पायी लॉंग मार्च सांगलीपर्यंत आलेला आहे तो इथून पुढे येत राहील विधान भवनामध्ये, याची शासनाने दखल घ्यावी व बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची स्वागत कमान उभा करण्यासंदर्भात तात्काळ आम्हाला आदेश देऊन न्याय द्यावा, ही आमची दलित समाजाच्या वतीने आम्हाला विनंती आहे.